अंगणवाडी सेविका व मदतनीस ताईंसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट आलेली आहे, महत्त्वपूर्ण माहिती असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. कारण दिवाळी सुट्टी कधीपासून लागणार किंवा दिवाळी सुट्टीचे दिवस आहे ते आपण कशा पद्धतीने भरून काढणार आहे ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. परिपत्रक आलेलं आहे व सुट्ट्यांच्या ज्या परिपत्रकानुसार अंगणवाडी सेविका असो किंवा मदतनीस ताई असो त्यांना पूर्ण टाइम टेबल शेड्यूल फिक्स करावा लागणार आहे. त्याप्रमाणे जे काही सर्वोच्च न्यायालयाने आदेशानुसार मुलांना वर्षभर 300 दिवस नाश्ता आहार पुरवठा होणे आवश्यक आहे, ही सगळी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. पण त्याआधी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही आपल्याला फॉलो सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. तर अंगणवाडी सेविका ताई व मदतनीस ताईंसाठी सुट्टी, दिवाळी सुट्टी खूप महत्त्वाची आहे, सर्वांनाच दिवाळी सुट्टी असते. तसेच अंगणवाडी सेविका ताई असो किंवा मदतनीस ताई असो यांना सुद्धा एक परिपत्रक आलेलं आहे. त्या परिपत्रकामध्ये सुट्ट्यांच्या परिपत्रकानुसार अंगणवाडी सेविका व मदतनीस ताईंना दोघींनाही 17 तारखेपासून म्हणजे शुक्रवारपासून दिवाळीची सुट्टी लागणार आहे व ही सुट्टी आहे ते 24 तारखेपर्यंत असणार आहे, म्हणजेच एकूण 8 दिवसांची सुट्टी असणार आहे. या 8 दिवसांच्या सुट्टीमध्ये तुम्ही पाहू शकता जे काही सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार मुलांना वर्षभर पूर्ण वर्ष असणार आहे, त्यांना 300 दिवस नाश्ता व आहार पुरवठा होणे अतिशय आवश्यक असणार आहे. मग आता या सुट्ट्यांमध्ये हे जे काही आहार आहे ते कसे वाटप करता येणार आहे हे सुद्धा महत्त्वाचा प्रश्न असणार आहे. तर तुम्ही पाहू शकता की रविवार दिनांक जर रविवारी तुम्हाला वाटप करायचं असेल तर 17 तारखेपासून ताईंना सुपरवायझर जे काही तुमच्या सुपरवायझर ताई असणार आहे त्यांना विचारावं लागणार आहे की रविवारी पोषण ट्रॅकर तर उघडता येत नाही, तर जे काही आपल्याला पोषण ट्रॅकर असणार आहे आहाराचे दिवस कमी पडत आहे तर त्यांनी हे काम कसं करावं लागणार आहे. कारण अंगणवाडी जे काही पोषण ट्रॅकर ॲप आहे त्यावरती फोटो अपलोड करावं लागतं, मुलांचे फोटो अपलोड करावं लागतं, पूर्ण प्रकल्प ठरणारे असणार आहे, सुपरवायझर जे काही सुपरवायझर ताई असणार आहे त्यांना विचारावं लागणार आहे, त्या म्हणतील तशाप्रमाणे पुढील सर्व हे कामं करावं लागणार आहे. या व्यतिरिक्त तुम्ही बघा जे काही सांगितलेलं आहे 17 तारखेपासून म्हणजे दिवाळी सुट्टी 17/10/2025 ते 24 तारखेपर्यंत असणार आहे. त्यानंतर रविवार असल्याने दिनांक 26/10/2025, 2/11/2025, 9/11/2025 हे तारखा दिलेले आहे. या सुट्टींच्या दिवशी सहज सकस आहार पुरवठा करण्यात यावा याची दक्षता घ्यावी, म्हणजे रविवारी सुद्धा तुम्हाला काम करावं लागणार आहे. म्हणजे अंगणवाडी सेविका ताईंना ही महत्त्वपूर्ण माहिती असणार आहे. वर्षभरात जे काही सर्वोच्च न्यायालयाने आदेश दिलेला आहे की अंगणवाडीतील मुलांना वर्षभरात 300 दिवस नाश्ता व आहार पुरवठा होणे आवश्यक असल्याने रविवारी सुद्धा म्हणजे हे तारखा दिलेला आहे 26 ऑक्टोबर आहे, 2 नोव्हेंबर आहे, 9 नोव्हेंबर आहे, 16 नोव्हेंबर, 23 नोव्हेंबर, 30 नोव्हेंबर व 7 डिसेंबरच्या सुट्टीच्या दिवशी सकस आहार पुरवठा करण्यात यावी यांनी त्यांनी दक्षता घ्यावी. व इथे जे काही म्हणजे त्यानंतर सुद्धा सांगितलेलं आहे की जे अंगणवाडी सेविका ताई आहेत किंवा अंगणवाडी मदतनीस ताई आहेत त्यांना जे दिवाळी सुट्टीमध्ये 8 दिवसांचं टाइम दिला जाणार आहे, सुट्टी मिळणार आहे तुम्हाला, तर यामध्ये तुम्हाला कोणतंही काम नसणार आहे. त्यामुळे लक्षात घ्या, जे सुट्ट्या असणार आहे तुम्हाला 17 तारखेपासून असणार आहे. 16 जे ऑक्टोबर शेवटचं हे काम करण्याचा दिवस असणार आहे आणि त्या 8 दिवसांची तुम्हाला सुट्टी मिळणार आहे. व इथे अंगणवाडी सेविकांना पुन्हा रविवारी हे दिवस भरून काढावे लागणार आहेत असं इथे दिसून येत आहे, कारण 300 दिवस नाश्ता व आहार पुरवठा होणार आवश्यक असल्याने ते दिवस तुम्हाला भरून काढावेच लागणार आहे. म्हणून इथे 1 2 3 4 5 6 7 असे या सुट्टीच्या दिवशी सकस आहार पुरवठा करण्यात यावी याची दक्षता घ्यावी सुद्धा सांगितलेलं आहे. अंगणवाडी सेविकाताई व मदतनीस अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती असल्याने नक्कीच या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. या संदर्भात काही प्रश्न असतील तर नक्कीच तुम्ही कमेंट करू शकता आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्याला फॉलो व सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. धन्यवाद.